भांडणांना कशा पद्धतीने सोडवावं? अनेक वेळेला मला लोक हा प्रश्न विचारतात, सर चांगला मित्र हो माझा, पण काहीतरी छोटी गोष्ट घडली आणि आज आम्ही एकमेकांशी बोलत नाही. हा अनुभव आपल्या प्रत्येकाला आलाय. मला काय वाटतं माहितीये का, आपण मुळात भांडतोच यासाठी की मी कसा बरोबर आहे हेच आपण दाखवायच्या पाठी असतो. जोपर्यंत आपण समोरच्याचा पर्स्पेक्टिव्हच समजून घेणार नाही ना, तोपर्यंत आपल्याला आपण स्वतःच बरोबर आहोत असंच आयुष्यभर वाटतं. तुम्हाला खरंच जर का भांडणं सोडवायची असतील ना, तर मी नेहमी सांगतो की एकदा एका फ्लाईटमध्ये जा, त्या फ्लाईटमधनं तुमच्या भांडणाचं अस्तित्व शोधा. तुम्ही दोघं, ते गाव, ते शहर, तो जिल्हा, ते राज्य, आपला भारत, आणि या भारताच्या प्लाटोवर, या पृथ्वीच्या प्लाटोवर आपल्या भांडणाचं अस्तित्व कशाला वाढवता? एकदा समोर जाऊन बोला, सॉरी म्हणून संपवून टाका. काय होईल? एखादा मुद्दा आपण हरू, पण एका नात्यात तर आपण कायमचं जिंकून राहू ना.